सर्वांना <clears throat> शुभ संध्याकाळ. गेली चार पाच दिवस आपण या ठिकाणी लाईव्ह सेशन आपले बंद होते. टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळं या ठिकाणी आपण लाईव्ह सेशन घेऊ शकत नव्हतो आणि आता दिवाळीची सुट्टीसुद्धा सुरू झालेली आहे. अधूनमधून आपण अशा स्पर्धा परीक्षा N T S C, N M M S किंवा स्कॉलरशिपचे जे तास आहेत ते या ठिकाणी आपण चालू करणार आहोत. त्या सर्वाचं शेड्यूल जे आहे या ठिकाणी आदल्या दिवशी यूट्यूबला टाकलं जाईल. तर आपण यूट्यूब चॅनल जो आहे तो आपला या ठिकाणी चेक करत जा, म्हणजे तुम्हाला दररोजचे जे अपडेट्स आहेत ते अपडेट्स आपल्याला या ठिकाणी मिळत जातील. खरं तर अशाच प्रकारे आपण एक मागच्या आठवड्यामध्ये परीक्षा किंवा S S C board किंवा H S C बोर्डच्या परीक्षा किंवा आपल्या शाळासंबंधीचे काही जे नियम आहेत किंवा शाळा साधारणपणे कधी चालू होणार या गोष्टी आपण या ठिकाणी पाहिलेल्या होत्या. त्या धर्तीवरती Latest Update जे आलेले आहेत दोन दिवसामध्ये की आपली शाळा नेमकी कधी सुरू होणार किंवा S S C किंवा H S C बोर्डाच्या दहावी बारावीच्या परीक्षा ज्या आहेत या साधारणपणे संभाव्य तारखा किंवा संभाव्य डेट या ठिकाणी काय असेल, शासनाच्या नियमानुसार किंवा परिपत्रकानुसार किंवा या ठिकाणी त्यांचा जो डिसिजन झालेला आहे त्या डिसिजननुसार आपण या ठिकाणी काही गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. Maharashtra school reopen, C M Uddhav Thackeray said start school of nine to twelve after Diwali with proper precautions. म्हणजे नववी ते बारावीचे जे वर्ग आहेत ते वर्ग जे आहेत ती योग्य ती खबरदारी घेऊन दिवाळीनंतर सुरू करा, अशा प्रकारचा निर्देश या ठिकाणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आता ही जी बातमी आहे साधारणपणे सात तारखेची आहे, सात नोव्हेंबर कालचीच. स्कूल रिओपन, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठीची योग्य ती काळजी घेऊन आणि खबरदारी घेऊन नववी ते बारावी पर्यंतच्या शाळा सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिलेले आहेत. आता इथं मुख्य जो केंद्रबिंदू आहे तो म्हणजे विद्यार्थी.
इथं आपल्याला विद्यार्थ्यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा वापर करून किंवा योग्य ती काळजी घेऊन, खबरदारी घेऊन आपण या ठिकाणी इयत्ता नववी ते बारावी पर्यंतच्या शाळा दिवाळीनंतर सुरू कराव्यात अशा प्रकारचा या ठिकाणी निर्णय शासनाचा हा झालेला आहे. परंतु मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जे सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला बघावे लागणार आहेत की शाळांचं सॅनिटायझेशन. आता बऱ्याच शाळांच्यामध्ये करोना सेंटर उभारली गेलेली होती किंवा काही गावामध्ये बऱ्याच ठिकाणी करोना जास्त प्रमाणामध्ये फैलावलेला होता. या ठिकाणी शाळांचं सॅनिटायझेशन अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शिक्षकांची करोना तपासणी, आता जे शिक्षक आपल्याला शिकवायला येणार आहेत त्यांची करोना तपासणी यासारख्या ज्या सर्व बाबी आहेत या सगळ्या बाबींची काळजी घेणं या ठिकाणी शाळा सुरू करण्या अगोदर अतिशय महत्त्वाचं आहे. आता दुसरा मुद्दा याच्यामध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाचा दिलेला आहे. समजा आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती किंवा एखादं लहान मूल आजारी असेल, समजा एखादं घरामध्ये म्हातारी व्यक्ती असेल, आपली आजी असेल, आपले आजोबा असतील, या ठिकाणी जर ते आजारी असतील तर असे ज्या पाल्य आहेत त्या पाल्यांना पालकांनी शाळेत पाठवू नये. कारण का की जर समजा एखादी आजारी व्यक्ती असेल, कोणताही आजार असेल, जास्त वय झालेला असेल तर अशा व्यक्तींना विनाकारण या ठिकाणी इन्फेक्शन होऊ शकतं, म्हणून त्या पालकांनी अशा मुलांना शाळेत पाठवू नये. नववी ते बारावीचे वर्ग योग्य ती खबरदारी घेऊनच दिवाळीनंतर सुरू करण्याचे निर्देश या ठिकाणी या सरकारने आपल्याला दिलेले आहेत. आता <clears throat> विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेसाठीची योग्य ती खबरदारी घेऊन दिवाळीनंतर राज्यातील नववी ते बारावी पर्यंतच्या सुरू शाळा सुरू करण्यात याव्यात असे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिले असले तरी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या ठिकाणी त्यांनी सर्व म मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती आयोजित केली होती आणि त्यामध्ये या ठिकाणी <clears throat> मुख्यमंत्री जे आहेत उद्धव ठाकरे साहेब हे या ठिकाणी बोलत होते. यावेळी शालेय शिक्षण मंत्री प्राध्यापक वर्षा गायकवाड, राज्यमंत्री बच्चू कडू, अप्पर मुख्य सचिव वंदना कृष्णा या ठिकाणी या वेळेस काय होते, उपस्थित होते. त्यानंतर दिवाळीनंतर पुढचे काही दिवस याच्यामध्ये आपल्याला पुढचा एक मुद्दा दिलेला आहे की दिवाळीनंतर पुढचे काही दिवस अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. म्हणजे दिवाळीच्या कालावधीमध्ये लोकांची गर्दी होणार, एकमेकांना संसर्ग होण्याची दाट शक्यता असते, म्हणून या ठिकाणी काही काळ जो आहे तो आपण जास्तीत जास्त सतर्क राहिलं पाहिजे, या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे, असं मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जागतिक परिस्थिती पाहता कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे आपण जर जगाचा विचार केला, जागतिक परिस्थिती जर आज पाहिली तर कोरोनाची दुसरी लाट सुद्धा या ठिकाणी येऊ शकते, याची सुद्धा शक्यता या ठिकाणी नाकारता येऊ शकत नाही, असंही आपल्याला याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळं दिवाळीनंतर पुढचे काही दिवस अधिक सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. जर समजा दुसरी लाट आलीच तर या ठिकाणी खबरदारी म्हणून आपण जास्तीत जास्त काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. ज्या शाळांच्यामध्ये क्वारंटाईन सेंटर्स तयार करण्यात आले होते ते सेंटर्स बंद करता येणार नाहीत. आता बऱ्याच शाळांच्यामध्ये क्वारंटाईन सेंटर जे आहेत ते सुरू करण्यात आलेले होते, ते आपल्याला बंद करता येणार नाहीत असाही निर्देश यामध्ये सांगितलेला आहे. तसेच अशा ठिकाणच्या शाळा म्हणजे ज्या शाळांच्यामध्ये क्वारंटाईन सेंटर्स आहेत अशा जागेतील शाळा पर्यायी जागेमध्ये सुरू करता येतील का? म्हणजे त्या जा-, ती शाळा सोडून दुसऱ्या ठिकाणी कुठं जर पर्यायी व्यवस्था असेल, पर्यायी जागा असेल तर अशा ठिकाणी आपल्याला करता येतील का, याबाबत स्थानिक प्रशासनाने निर्णय घ्यावा. म्हणजे अशा पद्धतीनं या ठिकाणी त्या ठिकाणचं जे शालेय व्यवस्थापन समिती असेल, व्यवस्थापन समिती असेल त्यांनी या ठिकाणी, अ, निर्णय घ्यायचा आहे. शाळांचं सॅनिटायझेशन, शिक्षकांची कोरोना तपासणी यासारख्या सर्व बाबींची काळजी घेणं आवश्यक आहे. ज्या घरातील व्यक्ती किंवा मुले आजारी आहेत अशा पाल्यांना पालकांनी शाळेत पाठवू नये असे आवाहनही मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी यावेळी केलेलं आहे. म्हणजे योग्य ती खबरदारी घेणं अतिशय गरजेचं आहे. जरी आपल्याला वाटलं की आता कोरोना थोडा कमी झालेला आहे तरी आपण काही थोडे दिवस आपण या ठिकाणी स्वतःला आणि आपल्या आईवडिलांना, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, आपल्या मित्रमैत्रिणींना या ठिकाणी जपलं पाहिजे. शिक्षकांची तपासणी करणार. या ठिकाणी शिक्षण मंत्री प्राध्यापक वर्षा गायकवाड यांनी सांगितलेलं आहे की शाळा सुरू होण्यापूर्वी सर्व शिक्षकांची R T P C R चाचणी साधारणपणे सतरा ते बावीस नोव्हेंबर दरम्यान या ठिकाणी स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून करून घेतली जाईल. म्हणजे जर आपल्याला शाळा सुरू करायचं ठरलं तर सतरा नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबरच्या दरम्यान सर्व शिक्षकांची चेकिंग केलं जाईल आणि या ठिकाणी नंतरच या ठिकाणचे काही महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी कळवले जातील. स्थानिक प्रशासनाचा या ठिकाणी महत्त्वाचा वाटा इथं सांगितलेला आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री प्राध्यापक वर्षा गायकवाड यांनी यावेळी दिलेली आहे.
तसेच दिनांक तेरा नोव्हे तेवीस नोव्हेंबर पासून बघा तेवीस नोव्हेंबर दिनांक तेवीस नोव्हेंबर पासून सुरू होणाऱ्या शाळांमध्ये विद्यार्थ्याचे थर्मल चेकिंग करण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याचं थर्मल चेकिंग म्हणजे या ठिकाणी प्रत्येकाचं टेम्परेचर टेम्परेचर जे आहे ते सर्वांचं मोजण्यात येईल. विद्यार्थ्यांची या ठिकाणी चेकिंग केलं जाईल आणि नंतरच या ठिकाणी आपल्याला जो फायनल डिसिजन आहे तो या ठिकाणी दिलेला असेल. एका विद्यार्थ्याला एका बेंचवर बसवण्यात येईल. म्हणजे साधारणपणे वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे विद्यार्थी एका बेंचवर आपल्याला बसवता येतील. एक दिवसाआड वर्ग भरतील. म्हणजे दररोज या ठिकाणी त्यांनी याच्यामध्ये निर्देश दिलेले आहेत की दररोज आपल्याला या ठिकाणी वर्ग भरवता येणार नाहीत, एका दिवसाआड आपल्याला वर्ग या ठिकाणी घ्यायचे आहेत. विद्यार्थ्यांनी घरून जेवण करून यावे, म्हणजे घरीच आपण जेवण करून यायचं आहे. त्याचबरोबर स्वतःची पाण्याची बाटली सोबत आणावी. बघा, जेवण करून घरी यायचं, शाळेमध्ये आल्यानंतर जेवण वगैरे काही करायचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःची पाण्याची बाटली घेऊन यायची आणि आपली शाळा साधारणपणे चार तासांची शाळा राहील. आता स्थानिक पातळीवरती आपलं जे प्रशासन आहे ते त्या ठिकाणी आपल्याला टायमिंग जे आहे शाळेचं ते कळवणार आहे आणि त्यानुसार आपली जी शाळा होईल ती साधारणपणे चार तासांची होईल असंही त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आता या चार तासामध्ये नेमकं काय करायचं, याच्यामध्ये महत्त्वाचे जे विषय आहेत विज्ञान, गणित आणि इंग्रजी हे तीन विषय जे आहेत हे कठीण विषय आहेत. या विषयांना या ठिकाणी जास्तीत जास्त महत्त्व देऊन ते आपल्याला या ठिकाणी शिकवले जातील. सोशल डिस्टन्सिंग पाळून या ठिकाणी हे तीन विषय आपल्याला शिकवले जातील आणि इतर जे राहिलेले विषय आहेत या बाकी विषयांसाठी ऑनलाईन वर्गाची सुविधा असेल. म्हणजे इतर जे आपल्याला या ठिकाणी विषय दिलेले आहेत त्याच्यासाठी ऑनलाईन आपण या ठिकाणी शिक्षण घेणार आहोत. ते स्थानिक पातळीवर या ठिकाणी याच्यावरती निर्णय घेतले जातील असंही त्यांना त्यांनी या ठिकाणी इथं स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे की शाळा ज्यावेळेस सुरू करणार आपण त्यावेळेस शाळा सुरू करताना टप्प्याटप्प्याने शाळा सुरू कराव्यात. म्हणजे एकदम सगळे वर्ग आपल्याला या ठिकाणी बोलावता येणार नाहीत. सुरुवातीला नववी, दहावी, अकरावी, बारावी काय वर्ग असतील ते बोलवावेत. नंतर हळूहळू टप्प्याटप्प्याने बाकीचे जे वर्ग आहेत ते आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. तसेच शाळा व्यवस्थित सुरू राहाव्या यासाठी स्थानिक प्रशासनाला योग्य त्या सूचना देण्याची विनंती राज्यमंत्री बच्चू कडू यांनी यावेळी मुख्यमंत्र्यांना केलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणचं जे काही स्थानिक प्रशासन असेल त्या प्रशासनाला योग्य ती काळजी खबरदारी घ्यावी, विद्यार्थ्यांची खबरदारी काळजी घ्यावी अशा प्रकारच्या जे काही सूचना आहेत ती देण्याची विनंती या ठिकाणी केलेली आहे. शाळा सुरू करण्यासंदर्भातील सविस्तर नियमावली तयार करण्यात आलेली असून स्थानिक प्रशासनाच्या सहकार्याने टप्प्याटप्प्याने सुरू करण्यात येतील असे अप्पर मुख्य सचिव श्रीमती कृष्णा यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे शाळा सुरू करायची, परंतु त्याच्याविषयीची जी नियमावली आहे ती नियम नियमावली आपल्याला अगोदर या ठिकाणी सांगितली जाईल. त्याच्यासाठी आपण स्थानिक प्रशासनाची मदत घेणार आहोत. टप्प्याटप्प्याने नंतरच या ठिकाणी शाळा सुरू होतील अशाही प्रकारचे निर्देश या ठिकाणी आपल्याला केलेले आहेत. त्यानंतर अगदी आपल्या समोर महत्त्वाचा मुद्दा अगोदरचा सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहिला होता की साधारणपणे दिल्ली बोर्डानं त्या ठिकाणी एज्युकेशन ऑफिसरला पत्र लिहिलं होतं की मे मध्ये साधारणपणे परीक्षा घ्यावात. त्याच धर्तीवरती S S C H S C exam दोन हजार एकवीस दहावी आणि बारावी परीक्षा मे महिन्यापूर्वी नाहीच असं शिक्षण मंत्र्यांनी या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. म्हणजे मे महिन्याच्या अगोदर या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या अशा परीक्षा घेऊ नयेत. पुढील वर्षी दोन हजार एकवीस मध्ये होणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षा मे महिन्यापूर्वी घेतल्या जाणार नाहीत. म्हणजे मे महिन्याच्या अगोदर या ठिकाणी एस एस सी बोर्डाच्या किंवा एच एस सी बोर्डाच्या परीक्षा दहावी बारावीच्या घेतल्या जाणार नाहीत अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी केलेली आहे. आता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळामार्फत घेण्यात येणाऱ्या दहावी आणि बारावीच्या यंदाच्या परीक्षा मे दोन हजार एकवीस पूर्वी होणार नाहीत. म्हणजे तेच मुद्दा या ठिकाणी इथं आपल्याला क्लिअर केलेला आहे असे या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता कोरोना व्हायरस महामारी स्थितीमुळे परीक्षा मे महिन्याच्या आधी होणार नाहीत असं या ठिकाणी क्लिअर त्यांनी टायटल स्पष्ट केलेलं आहे. सर्वसाधारणपणे बारावीची बोर्डाची परीक्षा फेब्रुवारी महिन्यात होते तर दहावीची परीक्षा मार्च महिन्यामध्ये सुरू होत असते. परंतु दोन हजार वीस मध्ये या परीक्षा नियोजित वेळेमध्ये पार पडल्या होत्या. मात्र दहावीचा केवळ भूगोल विषयाचा पेपर जो आहे तो भूगोल विषयाचा पेपर लॉकडाऊनमुळे लांबणीवर टाकण्यात आलेला होता. मात्र लॉकडाऊनमुळे पेपर तपासणीला काय झालं, उशीर झाला. त्यामुळे या ठिकाणी इयत्ता दहावीचा निकाल निकाल सुद्धा विलंबाने लागलेला आहे. दरम्यान इयत्ता दहावी बारावीचे चालू चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीस चे वर्ग कोरोना महामारी स्थितीमुळे ऑनलाईनच सुरू आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे की लॉकडाऊनच्या कालामध्ये जवळपास आठ नऊ महिने झाले या ठिकाणी आपले जे वर्ग आहेत ते ऑनलाईन पद्धतीनं चालू आहेत आणि परिणामी या परीक्षा कधी होणार होणार की नाही याबाबत विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साशंकता आहे. परंतु आता इथं आपल्याला शासनाने क्लिअर केलेलं आहे की या परीक्षा ज्या आहेत या परीक्षा मे महिन्याच्या अगोदर होणार नाहीत. परीक्षांच्या विषयी माहिती देताना शिक्षण मंत्री गायकवाड म्हणाले आहेत की कोरोना विषाणू संसर्गाची सध्याची स्थिती पाहता ही परिस्थिती आणखी काळ राहील असे चित्र या ठिकाणी आपल्याला सध्या दिसत आहे. या पार्श्वभूमीवर आम्ही बोर्डाच्या परीक्षा आणि अभ्यासक्रम आदी मुद्द्यावरती चर्चा केलेली आहे आणि राज्य मंडळाला मे दोन हजार एकवीस पूर्वी म्हणजे त्याच्या अगोदर इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा घेता येणार नाहीत अशा प्रकारचे निर्देश या ठिकाणी त्याच्यामध्ये नमूद केलेले आहेत आणि या अगोदरच पंचवीस टक्के अभ्यासक्रम हा आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. अशा प्रकारचे नवनवीन अपडेट्स, त्याचबरोबर एन टी एस परीक्षेचे अपडेट्स जर आपल्याला या ठिकाणी या चॅनलवरती उपलब्ध होणार आहेत, त्यासाठी जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यामुळं आपले तास कधी होणार आहेत, नवीन अपडेट्स काय आहेत याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि या ठिकाणी तो व्हिडिओ जो आहे तो आपल्याला या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण थांबणार आहोत. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.